वृषभ रास वर्ष दोन हजार सव्वीस याचे संपूर्ण भविष्य आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. प्रामुख्याने काय होतं, ज्या घटना आयुष्यामध्ये घडतात त्याच्यावरती गुरु आणि शनी या दोन ग्रहांचा प्रभाव जास्त असतो. आणि वृषभ राशीसाठी हे वर्ष धन, कुटुंब, पराक्रम, लाभ आणि संबंध या सगळ्यावरती थेट काम करणारे वर्ष आहे. कारण की गुरु यंदा दोन वेगवेगळ्या राशींमध्ये प्रवास करणार आहे. वर्षाच्या पहिल्या भागात तो मिथुन राशीमध्ये असेल आणि दुसऱ्या भागात तो कर्क राशीमध्ये असेल. आणि याच काळात काय होतं, शनी संपूर्ण वर्ष मीन राशीत असणार आहे. म्हणजेच वृषभ राशीसाठी तो लाभभावात बसलेला असेल. वृषभ राशीसाठी हा ग्रह योग साधा सुद्धा नाही. हा काळ तुमच्यातल्या कुटुंबाला, पराक्रमाला आणि लाभाला थेट हात लावणार आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये एक वचन सांगितलेलं आहे, वृषभे जातस्य धनभावस्तो गुरुः संपत्ती संपदानाम करोती लाभस्तो शनी इच्छा लाभम ददाती. अर्थ असा आहे की वृषभ राशीच्या जातकांसाठी दुसऱ्या भावातील गुरु संपत्ती जमवण्याची क्षमता वाढवतो आणि अकराव्या भावातील शनी इच्छित फळे, लाभ आणि दीर्घकालीन यशही देतो. आणि दोन हजार सव्वीस मध्ये ही दोन्हीही सूत्रे जी आहेत ना, ती तुमच्या जीवनावर थेट काम करणारी आहेत. आज आपण मित्रांनो वृषभ राशीचं दोन हजार सव्वीस वर्ष हे अगदी शांतपणे ज्योतिषशास्त्राच्या तर्कासह संधी आणि सावधानता या दोन्ही बाजूंनी खोलवरती समजून घेणार आहोत. वर्षाचा जो ढाचा असेल ना मित्रांनो, तो दोन भागामध्ये असेल. कारण की सर्वप्रथम दोन हजार सव्वीसची एक साधी चौकट आहे ना, त्याच्यामध्ये काय होतं, पहिला टप्पा जानेवारी ते मे महिन्यापर्यंत त्या काळात गुरु मिथुन राशीमध्ये असेल आणि वृषभ राशीसाठी हा दुसरा भाव असेल. त्यावेळेस तो गुरु धन, कुटुंब, वाणी आणि साठवण ह्याच्यावरती परिणाम करेल. आणि उरलेल्या भागात गुरु कर्क राशीमध्ये असेल त्यावेळेस वृषभ राशीसाठी हा तिसरा भाव असेल. म्हणजे पराक्रम, प्रयत्न, प्रवास, संपर्क, भावंडे आणि धैर्य यांचा विचार केला जाईल. आणि संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये शनी महाराज असतील आणि तो वृषभ राशीसाठी लाभभाव असेल, उत्पन्नाचा आहे, मित्रांचा आहे आणि मोठे ध्येय मिळवण्याचा आहे. आणि हे तीन केंद्रबिंदू म्हणजे दुसरा भाव, तिसरा भाव आणि अकरा भाव मिळून तुमच्या वर्षाचा पूर्ण नकाशा तयार करतात. तर पहिल्या टप्प्यात गुरु मिथुन राशीमध्ये असेल. धन, कुटुंब, वाणी, धनसंचय, बचत, बोलण्याचा स्वर म्हणजे टोन म्हणतो आपण, आर्थिक सुरक्षितता आणि आयुष्यात मी काय जपतो ही भावना ह्याच्यावरती तो गुरु परिणाम करेल.
या भावात गुरु येतो म्हणजे तो वृषभ राशीसाठी हा धनवृद्धी अधिक कुटुंबातील स्थैर्य अधिक प्रतिष्ठेतील वाढ असा काळ तयार करतो. धनप्रवाहात वाढ आणि नवीन आर्थिक मार्ग सुचतील. या काळात तुमच्या उत्पन्नात सहज वाढ होण्याची शक्यता आहे. आधीच चालू असलेल्या कामातून अधिक फायदा होईल. काहींसाठी नवी आर्थिक संधी हाताशी येऊ शकते. नवीन काम, जास्त पगार, अधिक काम आणि साईड बिझनेस यातून पण उत्पन्न वाढते. जुन्या थकबाक्या असतात, अडकलेली रक्कम असते किंवा उधार दिलेले पैसे असतात, यांची पण थोडीफार परत मिळण्याची शक्यता आहे. या काळात जास्त आहे. बचतीची सवय आणि आर्थिक पाया मजबूत होणे फार गरजेचं आहे. वृषभ राशीचा स्वभाव स्थैर्यप्रिय आणि जमवणारा. दुसऱ्या भावातील गुरु काय करतो, ही प्रवृत्ती आणखीन वाढवतो. तुम्ही पैसे साठवण्याची, जमवण्याची, योग्य ठिकाणी लावण्याची वृत्ती वाढवताल. काही जण काय करतात, पहिल्यांदाच व्यवस्थित बचत करतात, योजना आखतात, थोडा लेखाजोखाही ठेवतात आणि हे सर्व करायला तुमची प्रवृत्ती अजून वाढेल. कुटुंबात तुमचा मान, शब्द आणि भूमिकाही वाढणार आहे, कारण की तुमचे म्हणणे घरात ऐकले जाईल ना. कुटुंबातील निर्णयात तुमच्या मताला जास्त वजन असेल. एखादा महत्त्वाचा निर्णय असतो प्रत्येकाच्या घरामध्ये, जसे की घर असेल, जमीन असेल, विवाहविषयक चर्चा असेल किंवा कुटुंबातील काही धोरणात्मक गोष्टी असतील ना, तर ह्यात विचारलं जातं की सांगा वृषभ राशीचं मत काय आहे, अशी पण चर्चा होत असते. वाणीला तेज आलेलं असतं आणि तुमच्या वाणीला गोडवाही आलेला असतो. तुमचे बोलणे लोकांना पटणारे आणि विश्वास देणारे होईल. व्यवहार असेल, चर्चा असेल किंवा ग्राहक असतील, विद्यार्थी, सहकारी, नातेवाईक असतील ना, सर्वांमध्ये तुमचे बोलणे लोकांना स्थिरता देईल. अर्थातच इथे तुमची एक मोठी ताकद आहे. तुमच्या तोंडातून गेलेले वचन लोकांच्या मनाला भेटणारे असणार आहे. कुटुंबियांमध्ये एक चांगलं वातावरण तयार होतं, कारण की दुसरा भाव कुटुंबाचाच आहे आणि गुरु म्हणजे काय, समन्वय. कुटुंब भावातून गुरुचं गोचर. जिथे काही ताण, शीतयुद्ध, जुने न सुटलेले विषय आहेत ना, तिथे संवादाची दारे उघडण्याची संधी हा गुरु तयार करून देईल. तुम्ही मध्यस्थाची भूमिका यशस्वीपणे पार पाडू शकता. सावधानता काय ठेवा, दडपण नकोय, फक्त भान ठेवा. वाढलेला पैसा काय सांगतो, वाढलेले अनावश्यक खर्च करू नका. कॅश फ्लो वाढतोय म्हणून गरज नसलेल्या वस्तूंवर हौसेचा खर्च सुरू केला तर तुम्हाला गुरुचा उपयोग गेला म्हणूनच समजा.
तुमची राशी मुळात स्थिर आहे म्हणून हा धोका कमी असतो, पण पैशाचे सुख थोडे अति होऊ शकते. बोलताना मी बरोबर हा भाव थोडा कमी ठेवा. गुरु दुसऱ्या भावात मी जे बोलतो तेच योग्य असा भाव वाढतो. वृषभ राशी हट्टी असू शकते, त्यात हा योग जुळला की काय होतं, इतरांनाही चुका दाखवण्याची संधी मिळते. त्यामुळे चुका दाखवण्याची संधी तुम्ही स्वतः तयार करू नका. तुम्ही बऱ्याच वेळा बरोबर असालच, पण समोरचा तो स्वीकारेलच असे नाही ना. खाद्यपदार्थ असतील, खाण्याची मजा असेल किंवा गोड पदार्थांचा अतिरेक जो आहे ना तो गुरुमुळे तयार होतो, कारण की दुसरा भाव हा अन्नाशीही जोडला गेलेला आहे आणि गुरु येथे अधिक खाण्याचा मोह देऊ शकतो. आरोग्य, वजन, पचन यांचा जर तुम्ही विचार नाही केला तर तुम्ही तयार राहा त्रासासाठी. दुसरा टप्पा कसा असेल, गुरु कर्क राशीमध्ये असेल आणि तो वृषभ राशीच्या पराक्रम भावातून जाणार आहे. प्रयत्न करणे, प्रवास होणे किंवा संपर्क वाढणे अशा गोष्टी घडतील. गुरु प्र-, कर्क राशीमध्ये प्रवेश केला म्हणजे वृषभ राशीसाठी तिसरा भाव सक्रिय झाला असे तुम्ही समजा. धैर्य तर वाढेल आणि भाऊ बहिणींमधील गैरसमज कमी होतील आणि व्यवसायातील तुम्हाला नवीन संपर्क मिळतील, नवीन कौशल्य वाढवण्याची संधी पण मिळेल आणि सतत प्रयत्न करण्याची एक उमेदही वाढेल. धाडस आणि आत्मविश्वासही वाढेल. धन आणि कुटुंबाचा पाया जो असतो की नाही तो पहिल्या भागातच मजबूत होईल आणि दुसऱ्या भागात काय होतं, तुमचे काम करण्याचा जो वेग असतो ना तो पण वाढतो. तुम्हाला नव्या गोष्टी करून पाहाव्याशा वाटतील, नवीन वाट, नवीन पद्धत, नवीन क्षेत्र हाताळण्याची इच्छा होईल, नवी कामे मिळतील, नवे उपक्रम सुरू करण्यासाठी पण ही योग्य वेळ आहे. व्यवसायात असाल ना तर नवी उत्पादने, नवीन शाखा आणि नवीन संपर्कही वाढत जातील आणि नोकरीत असाल तर नवीन कामे किंवा नवीन प्रोजेक्ट्स मिळतील, अधिक जबाबदारी वाढेल आणि नव्या ठिकाणी बदली पण होणं शक्य आहे. स्वतःचं काही सुरू करायचं असेल ना तर हा काळ तुमच्यासाठी धक्कादायकपणे सकारात्मक असेल. संवाद, लेखन आणि मार्गदर्शन, प्रशिक्षण ह्यात तुम्हाला विशेष फायदा असेल, कारण की वृषभ राशीची वाणी जी आहे ना ही पहिल्या भागात तेजस्वी झालीच होती. आता त्या वाणीला धैर्य आणि तर्काची जोड मिळेल वर्षाच्या दुसऱ्या भागात. कुठल्याही प्रकारच्या लेखन किंवा बोलण्याचा, शिक्षण, मार्गदर्शनाच्या कामात तुम्हाला वरचढ स्थान मिळू शकेल, मान मिळेल आणि लहान प्रवासातून तुम्हाला लाभही होतील, कारण की तिसरा भाव हाच हा लाभाचा आहे ना. फुकटची धावपळ कमी आणि उपयोगी प्रवास जास्त होतात, धावपळ वाया जाणार नाही. मग ती धावपळ कामासाठी असेल, प्रशिक्षणासाठी असेल किंवा परिचय वाढवण्यासाठी असेल किंवा नातेवाईकांना भेटण्यासाठी पण असेल ना, हे सर्व धावपळ असतील ना, हे सर्व तुम्हाला लाभदायक ठरणारे आहेत.
भावंडांशी सहयोग पण होईल आणि एक नवीन नाते पण जुळण्याचे योग तयार होतात. काही भाऊ बहिणींशी ताण असेल ना तर तो पण कमी होईल, गैरसमज दूर होईल. एकत्र काही काम करणे, व्यवसाय, गुंतवणूक ह्या सहकार्याने काय होतं, नवीन प्रोजेक्ट्स तुम्हाला मिळतात आणि अनेक कल्पना समोर येऊ शकतात. पण सावधानता तुम्ही ठेवा. एकाच वेळी फार तुम्ही दिशा उघडू नका. धैर्य वाढल्यामुळे काय होतं, तुमच्या मनात दहा गोष्टी येतील, हे करू तेही करू, हेही सोडू नये असे वाटेल. मग काय करावं, एका गोष्टीवरती तुम्ही एकाग्र व्हावं. परिणाम काय होतो मग तुमचा, नाहीतर ऊर्जा सांडत जाते, काहीही व्यवस्थित होत नाही. बोलण्यात जरा तीव्रता येऊ शकते, कारण दुसऱ्या भावातील गुरु तुमच्या वाणीला जो आहे ना तो वजन देईल. तिसऱ्या भावातील गुरु त्या वाणीला धार देतो आणि ही धार कधी कधी कडू लागते समोरच्याला. म्हणून तुम्हाला काय म्हणायचं आहे हे विचार करून बोला. तसं कसं म्हणता याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला काय बोलायचं हे लक्षात येईल. शनी मीन राशीत तुमच्यासाठी अकराव्या भावात असेल. तो लाभ, इच्छापूर्ती, परिचयाचे वर्तुळ आणि मोठे ध्येय देईल. संपूर्ण वर्षच तो असा असेल. आता सगळ्यात सुंदर भाग काय आहे की शनी वृषभ राशीसाठी लाभभावात आहे. संपूर्ण वर्ष आहे ना. आणि लाभभाव म्हणजे तुमची इच्छा जी असते बरेच वर्ष अडकून पडलेली ती पूर्ण होते बरं का. मित्रमंडळ किंवा तुमचं फ्रेंड सर्कल हेही वाढतं. आणि शनी इथे काय करतो, वाट बघितलेला लाभ देतो. जपून, शिस्तीत आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या पद्धतीने तुम्हाला तो लाभ देतो. म्हणून याचे सकारात्मक परिणाम काय होईल, स्थिर आणि हळूहळू वाढणारा लाभ मिळेल तुम्हाला. झटपट श्रीमंती नाही, पण स्थिर, मोजमापून आणि वाढणारा फायदा तुम्हाला शनी देईल. कष्टाळू, प्रामाणिक आणि दीर्घकाळ झगडणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांसाठी हा शनी अत्यंत लाभदायक आहे. जुने प्रयत्न फळ देऊ लागतील. काही वर्षांपूर्वी सुरू केलेली कामे असतात, अभ्यास असतो, प्रोजेक्ट्स असतात ना, ज्यांचे झटपट परिणाम तुम्हाला दिसलेच नव्हते, त्याचे फळ ह्या काळात मिळून जाऊ शकते ना. वृषभ राशीचा व्यक्ती असं म्हणतो की मी इतके वर्ष झगडलो, ह्याचा उपयोग काय? हा प्रश्न इथे येऊन शांत होऊ शकतो. योग्य माणसांचे तुम्हाला एक नेटवर्क मिळून जाईल. कारण अकरा भावातील शनी काय करतो, फालतू लोकांना फिल्टरच करतो. तुमच्या आयुष्यामध्ये तो ठेवणारच नाही. तुमच्या परिचयात कमी माणसे राहतील पण मजबूत राहतील. आणि एखादा वरिष्ठ अधिकारी असेल, एखादा मार्गदर्शक असेल, एखादा मदतनीस असेल ना, थोडे असतील पण ते खंबीर असतील तुमच्या पाठीमागं नेहमी. तुम्हाला नेहमी ते आधार देणारे असतील. मोठ्या ध्येयाला आकार देण्याची ही वेळ आहे.
वृषभ राशीचा स्वभाव स्थिर आणि व्यवहारिक आहे आणि अकराव्या भावातील शनी काय करतो, तुमच्या दीर्घकालीन जे ध्येय असतं ना त्याला एक आकार देतो. उदाहरणार्थ कसं असतं की इतक्या वर्षात एवढी संपत्ती जमवायची, असे घर, अशी जागा ठेवायची, असा व्यवसाय करायचा, अशी उंची गाठायची, मुलांच्या शिक्षणासाठी इतका साठा करायचा, हे सगळं हवे हव्यासारखं न राहता हळूहळू योजना बनवून प्रत्यक्षात येण्याचा काळ आहे आणि तो शनीच तुम्हाला देणार आहे पुढच्या वर्षी. सावधानता काय, ज्याला मी शनीयुक्त सावधानता म्हणतो. काही इच्छा उशिरा पूर्ण होतील पण अधिक मजबूत होतील ना. झटक्यात हातात येणारा फायदा, संधी, प्रसिद्धी याचा हा काळ नाही. ज्याला आज काम करून उद्या फळ हवंय त्याला शनी थोडा धडा शिकवतो. हा त्याचा स्वभावच आहे. मित्रमंडळातून छान छान आणि खरी ताकद ह्यात फरक तुम्हाला दिसेल आणि जी बोगस मित्रमंडळी असतात ते तुमच्यापासून दूर जातील. कोण खरा तुमच्या पाठीशी, कोण फक्त वेळ जाताना सोबत आहे हे अत्यंत तुम्हाला स्पष्ट दिसेल. थोडं दुखेल पण खूप उपयोगी ठरणार आहे तुमच्यासाठी. त्यामुळे जीवनाच्या विविध स्तरांवरती दोन हजार सव्वीस वर्ष हे कसं काम करणार आहे. मानसिक स्तरावरती पहिल्या भागात तुम्हाला आर्थिक स्थैर्य येईल, कुटुंब तुमचं शांत होईल आणि तुम्हाला बोलणे ह्यावर लक्ष द्यावं लागेल. दुसऱ्या भागात काय होईल, नवीन प्रयत्न तयार होतील, प्रवासही तयार होतील आणि धैर्यही मिळून जाईल आणि कामाची वाढ होईल. त्यामुळे संपूर्ण वर्ष मनातील दीर्घकालीन धैर्य, मोठी उंची, माझंच खरं स्थान काय आहे हा विचार तुमच्या मनात येत राहील. सकारात्मक बदल पण असतील, स्वतःबद्दल असतील, आपल्या क्षमतांबद्दल तुम्हाला एक नवीन समज येईल, लक्षात येईल की तुम्ही काय करू शकता. फक्त सावधानता काय ठेवा, कधी कधी मी इतका करतोय मला अजून इतकंच मिळतंय हा खंत भाव येऊ शकतो. पण शनी काय सांगतोय, थोडा धीर धर, तुम्हाला तो टिकणारी उंची देईल. आर्थिक स्तराबाबतीत पहिल्या भावात धनप्रवाह वाढेल, सेव्हिंग्ज होतील आणि नवीन आर्थिक मार्ग सापडतील. आणि दुसऱ्या भागात उपक्रम चांगले मिळतील, प्रयत्नातून तुम्हाला यश मिळेल. संपूर्ण वर्ष लाभ, स्थिर उत्पन्न आणि दीर्घकालीन योजनांचा आहे. काही चांगल्या घटना तुमच्या बाबतीत घडतील की जुन्या थकबाकीची थोड्या प्रमाणात तरी वसुली होईल, उत्पन्नात स्थिर वाढ होईल आणि गुंतवणुकी बाबतीत जास्त जाणीवपूर्वक वागणं गरजेचं आहे. जपण्यासारखं काय आहे, तुम्ही फालतू खर्च जपा, हौशी खरेदीपासून जपून राहा, कर्ज घेऊन दिखावा करू नका, कर्ज तुम्हाला पुढं नुकसानीत आणू शकते. कुटुंब आणि नातेसंबंध कसे असतील, कुटुंबातला जो भाव आहे गुरुच आहे तो तो काय करेल, तुम्हाला कुटुंबातील केंद्रस्थानाची जागा देईल. तिसऱ्या भावातील गुरु काय करेल, भावंडांशी संवाद सुधारवायला तो मदत करेल आणि भावंडांकडून मदतही आणून देईल. व्यवसायातही मदत होतील, शिक्षणात होतील आणि नोकरीच्या ठिकाणाही होतील. अकरा भावातील शनी काय करेल, बाहेरच्या मित्र परिवारात थोडी झाडाझडती करेल, नात्यांमध्ये फिल्टर तो आणून देईल. पण हे जे सकारात्मक परिणाम काय होतात, कुटुंबातील वातावरण अधिक स्थिर होतं, आधार देणारे होतं. मीच बरोबर हा भाव फक्त तुम्ही जास्त वाढवू देऊ नये. मी जे सुरुवातीला पण सांगितलं, तर घरच्यांना गुदमरल्यासारखं वाटू देऊ नका तुमच्या या भावामुळे. वृषभ राशीसाठी विवाहाचे योग पण ह्या वर्षी तयार झालेले आहेत आणि हे विवाह योग जे आहेत ते तुम्हाला एक चांगला जोडीदारही मिळवून देतील, कारण की गुरु आणि शनी ह्या दोन्हींची जी गोचर आहेत ती तुम्हाला खूप लाभदायक असतील. अविवाहितांसाठी सध्या काय होत आहे की मित्र परिवार, कार्यालय, नवे लोक, प्रवास यातून जुळवाजुळव होऊन तुम्हाला तो विवाह जुळण्याची शक्यता इथं तयार झालेली आहे आणि हा योग प्रबळच तयार झालेला आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी काय होतं, वर्षाच्या पहिल्या भागात कुटुंबातून पाठबळ मिळतं, अभ्यासासाठी आर्थिक आधार मिळतो आणि चांगलं मार्गदर्शन पण मिळतं. आणि दुसऱ्या भागात काय होईल विद्यार्थ्यांसाठी, तुम्हाला वेगवेगळ्या संपर्कातून शिकण्याची संधी मिळेल आणि कुठलीही एखादी परीक्षा जी असेल जी तुम्हाला अवघड वाटत होती ती आता सोपी जाईल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी तिसऱ्या आणि अकराव्या भावाचा जो योग आहे ना तो खूप चांगला आहे. ज्यांच्यात सातत्य आहे ना त्यांना लाभ मिळू शकतो. आणि आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला वृषभ राशीने तर दुसऱ्या भावातील गुरु खाण्याचा आनंद देतो, पण थोडं वजन वाढण्याचा इशाराही देतो, त्याकडे तुम्ही फार काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. आणि तिसऱ्या भावातील गुरु तुमची धावपळ, प्रवास, शारीरिक थकवा या तीन गोष्टी वाढवेल, तिथं मात्र तुम्ही योग्य नियोजन करा. आणि अकराव्या भावातील शनी काय करेल, शरीरात थोडा ताण आणेल, विशेषतः गुडघे, सांधे आणि पाठीचा कणा याच्यावरती मात्र तुम्ही योग्य ती उपासना, व्यायाम, योगासनं करून तुम्ही त्याच्यावर ताबा आणू शकता. सकारात्मकता काय आहे, जर तुम्ही नियमित चालणे, हलका व्यायाम, थोडा आहार नियंत्रण घेतला तर काय होईल, शरीर तुमच्या बाजूने काम करेल. साधं सरळ लॉजिक आहे. सावधानता काय ठेवा, गोड, तेलकट, भारी पदार्थांचा अतिरेक टाळा. लांब वेळ बसून काम करत असाल तर सांधे, पाठ, मान आणि शरीर ह्याकडे तुम्ही लक्ष द्या, नाहीतर तुम्हाला वेगळा काहीतरी आरोग्याच्या तक्रारी लागू शकतात. आर्थिक स्थितीमध्ये मात्र हळूहळू पण ठोस सुधारणा नक्कीच होईल. जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, घर कुटुंबांशी संबंधित अनेक अडचणी तुमच्या दूर होतील आणि भावंडांशी जवळच्या नात्यांमधून काही ना काहीतरी तुमचे जुने झालेले गैरसमज दूर होऊन एकत्र काम करण्याची संधी तयार होईल आणि मित्रमंडळातून काही लोक बाजूला होतील. ह्या काही ठळक घटना ह्या पुढच्या वर्षीच्या दोन हजार सव्वीसच्या भविष्यातले आहेत. तर दीर्घकालीन ध्येय स्पष्ट होत जाणे, मला आयुष्यात नेमकं काय हवंय याचं उत्तर तुम्हाला हळूहळू आता मिळत जाईल. तुमच्या मेहनतीला, प्रामाणिकपणाला योग्य ते फळ मिळायला आता सुरुवात होणार आहे. त्यामुळे वृषभ राशीसाठी संपूर्ण वर्षाचं सार काय आहे? पहिला भाग म्हणतो, धनाचा पाया मजबूत कर, कुटुंबाचा मान वाढव आणि तुमच्या शब्दाला किंमत आण. आणि दुसरा भाव काय म्हणतो? आता त्या पायावर उभा राहून नवे प्रयत्न कर, धैर्याने पुढे जा, लोकांशी जोड. आणि वर्षभर अकराव्या भावात राहणारा शनी महाराज काय म्हणतो? शांतपणे म्हणतो की मी तुला लाभ देणार आहे, पण तो टिकणारा असेल. त्यासाठी शिस्त, संयम आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेव. हेच वृषभ राशीसाठी शनीचं सांगणं असेल. त्यामुळे सरळ निष्कर्ष काय आहे? हे वर्ष उन्नतीचे आहे, स्थैर्याचे आहे, पण ढिलाईला माफी देणार नाही. ज्याने आपल्या स्वभावातील हट्टीपणाला थोडं रूपांतरित करून शिस्त, नियोजन आणि संयम जोडला ना, त्याच्यासाठी दोन हजार सव्वीस वर्ष फार उपयोगी वर्ष ठरेल. हा काळ तुम्हाला परखून जाणार आहे, पण तोडणारा नाही. ज्याने संयम, स्पष्टता आणि दिशा राखली त्याच्याकडे दोन हजार सव्वीस हे वर्ष वळून पाहत म्हणेल, मी तुझ्या जीवनाचा पाया मजबूत करण्यासाठीच आलो होतो. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या मार्गदर्शनात. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.